तर राहुल गांधी यांनी केलेल्या या सगळ्या आरोपांनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र जोरदार हल्लाबोल केलेला आहे. राहुल गांधी भारतीय जवानांवर अविश्वास दाखवतायत असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. एकीकडे जवानांवर अविश्वास दाखवायचा, दुसरीकडे जय हिंद यात्रा काढायची, हा राहुल गांधींचा दुटप्पीपणा आहे असं फडणवीस म्हणाले.
काँग्रेसने जय हिंद यात्रा काढली तर आमची अपेक्षा एवढीच आहे की राजकीय यात्रा करू नका आणि विशेषतः आपल्या सेनेवर प्रश्नचिन्ह निर्माण करू नका. कालपासनं पुन्हा एकदा राहुल गांधी जे बोलायला लागले त्यातनं आपल्या सेनेच्या प्रती त्यांचा अविश्वास हा आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या सेनेच्या प्रती ज्या प्रकारे ते अविश्वास दाखवतायत, एकीकडे सेनेवर अविश्वास दाखवायचा आणि दुसरीकडे जय हिंद यात्रा काढायची. अरे जय हिंद तेव्हाच म्हणता येईल जेव्हा सेनेच्या पाठीशी आम्ही उभं राहू शकू.